तर बघा काय बातमी आहे. टी ई टी बंधनकारक, अनुकंप तत्वावरील शिक्षकांवर गंडांतर, तीन वर्षात उत्तीर्ण व्हा अन्यथा होईल डिमोशन, शासनाचा इशारा. दिवंगत झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना अनुकंप तत्वावर नियुक्तीचा निर्णय दोन हजार सोळापासून राबवण्यात येत आहे. अनुकंप तत्वावर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी म्हणून नियुक्त झालेल्या शिक्षकांना शासनाने यापूर्वी टी ई टी परीक्षेतून वगळले होते, परंतु शासनाने तीन सप्टेंबर रोजी निर्णय घेऊन त्यांना तीन वर्षात सी ई टीचे उत्तीर्ण करणं बंधनकारक केलं आहे. तीन वर्षात त्यांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार, अन्यथा त्यांना पदावनत करण्याचा इशारा शासनाने दिला आहे. नव्याने नियुक्त शिक्षकांना टी ई टी बंधनकारक असले तरी अनुकंप तत्वावर काही वर्षापूर्वी शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना तुम्ही टी ई टी परीक्षा द्यावी लागणार आहे. हे एक प्रकारे हा त्यांच्यावर अन्याय असून शासनाने आमच्या आमच्या गंडांतर दूर करावं. यापूर्वी दोन हजार सोळामध्ये शासनाने यातून अनु अनुकंप तत्वावर शिक्षकांना वगळले होते, त्यामुळे शिक्षकांना दिलासा मिळाला. शासनाने दोन हजार सोळा अन्वये अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता शालार्थ I D दिलेली असेल किंवा नसेल अशा शिक्षकापैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी व केंद्र शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा सी टी टी उत्तीर्ण झाले नाहीत अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या कालावधीत उत्तीर्ण करावी लागणार आहे, अन्यथा त्यांची सेवा समाप्त किंवा करावी किंवा इतर पदावर नियुक्ती द्यावी असं शासनानं स्पष्ट केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे त्यांना महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.